तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जवळजवळ आता साडे अकरा बारा वाजलेले आहे. गायींना बांधलेलं आहे मी त्यांना खायला. आणि आज आपण काय केलं आहे, दोन आपल्याला पांढरा कांदा सापडलेला आहे. तर ही पांढरा कांदा जी आहे ना, ते आयुर्वेदिक ह्याला विशेष महत्त्व आहे, म्हणजे आयुर्वेदिक मानलं जातं. तर मी म्हटलं दोन कांदा येतो तर ह्याचं जास्त कांदा कसं करायचं, तर त्याचं बी तयार करायचं. त्याचं बी कसं करायचं तयार तुम्हाला माहीत आहे. जसं कांद्याचं बी आपण तयार करतो तसं त्याचं बी पण तयार करायचं. तर ह्याला पहिल्यांदा अर्धा चिरायचा आहे कांद्याला, अर्धा चिरून
अर्ध्याला अं, मुळ्याकडल्या बाजूला जास्त ठेवायचा आणि इकडे जरा कमी ठेवायचा.
कमी ठेवायचं.
आता बघा,
हां, आणि हां,
इकडं बारीक ठेवला, इकडे मोठा ठेवला.
आता ही कांदा लावायचा आपण.
हे तुमच्याकडे काम धरा.
ही फाकडमध्ये येते का जरा? दोन कांदा जलमले त्याच्यात.
नाही, आ, गोल आहे ना, पण बाहेरून गोल आहे ना.
गो हां, परत परत झाला असता, नंतर नंतर झाला
जसा कांदा मोठा होईल ना, प्रत्येक कांदा तसा फाकट बनतो. मग जर त्याला नाही काढला आणि पाणी देत.
दोन कांदा होते ते.
हं.
तर आता ही कांदा लावायचा आपण आणि ह्याला जी कोंब येते त्या कोंबाला परत वर तुरं येते आणि त्या तुरला बी येते चांगलं आणि ती बी धरायचं परत आपण. ह्याला टाईम लागणार आहे. मग आता ही सध्याला कुठं लावायचं, चांगली जागा निवडू ह्याला लावायला.
ही जर अंगावर पित्त शीत पित्त का काय म्हणतात त्याला उठलं तर तर ते असं चोळते ती.
दुसरी गोष्ट, आपल्या जी काय झालं आपल्या गालावर पण असं डाग म्हटलं ते पांढरं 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 म्हणजे ह्याला नाईट आहे, कोरडा नाईटा म्हणायचा.
नाईट आहे ती.
हे कसं होतं, ही त्वचा विकारामध्ये येतं. आपल्या खाण्यामध्ये बघा बदल होत राहतो. आता बरेच चुकीचा चुकीचं खातो आपण, चुकीच्या पद्धतीनं खातो आपण, त्याच्यामुळं असं बदल आपल्या चेहऱ्यावर पण दिसायला लागतं. तर महिलांना कधी कधी वांग पण येतो. आता सर्रास महिलांना, बऱ्याच महिलांना वांग आहे. तर वांगासाठी नेमकं अजून काय मला सापडलेलं नाही, पण वात आणि पित्त जर कुपित झाला तर त्याच्यामुळं वांग होतो महिलांना. आता ह्याच्यासाठी बघा तुळशीची पानं लावायची असतात, लावतात पहिले. मी अजून ह्याच्यावर काय उपायच केला नाही, म्हटलं हो हळूहळू होईल बरं. आणि रक्तशुद्धीसाठी औषधं, तर रक्तशुद्धीसाठी मी तुम्हाला औषधं अशी सांगणार आहे की तुमच्या आजूबाजूला ते तुम्हाला भेटून जातील. सगळ्यात पहिल्यांदा म्हणलं तर कडुलिंब. कडुलिंब ही एक असं औषध आहे की तुमचं रक्त शुद्ध करणार. रक्तामध्ये जेवढे जेवढे दोष आहेत, कॅन्सर रोधक पण आहे कडुलिंब. आणि कडुलिंबानंतर दुसरं औषध म्हणसाल तर खैर एक औषध असं आहे की बाबा तुम्हाला रक्त तुमचं शुद्ध करणार, त्वचा विकारामध्ये ते तुम्हाला एकदम फायदेशीर आहे. आणि त्याच्यानंतर सारिवा नावाची एक वनस्पती आहे, तिचं आसव तयार करते, सारिवाद्यासव असं म्हणतात. महामंजिष्ठा म्हणून एक औषधी आहे, तर महामंजिष्ठाचा काढासुद्धा भेटतो आपल्याला बाजारामध्ये, सारिवाद्यासव म्हणून भेटतं, खदिरारिष्ट म्हणून पण भेटतं आणि महामंजिष्ठादी काढा म्हणून पण भेटतं. ही तिन्ही औषधं त्वचा विकारावर एक नंबर गुणकारी आहे. वैद्यनाथची औषधं भेटून जातील तुम्हाला, काचाच्या बाटल्यामध्ये येतील. तर ती थोडं थोडं जर रोज तुम्ही पाण्यात टाकून घेतलं, समजा दोन दोन चमचे, अर्धा ग्लास पाण्यामध्ये दोन दोन चमचे टाकून ते प्यायचं, त्याने सुद्धा तुमचं त्वचा विकार संबंधित जी आजार आहे ते बरं होत्याला. ते मला आणावं लागतेलं. आता कडुलिंब आपल्याकडे आहे, कडुलिंबाचं घेताना असे तुम्ही डायरेक्ट तोंडात टाकून तर चावायला ते लय कडू लागतं. मग तुम्हाला मी एक उपाय सांगतो, कडुलिंब कसं घ्यायचं. पानं कडुलिंबाची अशी वरबडायची, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढी, बाबा सा साधारणतः एक ते दोन देठ घ्यायची. एका देठाला सात आठ पानं असतात कडुलिंबाच्या, आणि दोन देठ घेतलं तर त्याची पानं वरबडायची आणि ती पानं अशी एका ग्लासभरात रात्रीच्याला ना ग्लासातमध्ये टाकायची दिवस मावळाच्या टायमाला. दिवस मावळाच्या आधीच पानं तोडायची आणि ती एका ग्लासामध्ये टाकायची, पाणी भरून ग्लास घ्यायचं त्यात टाकायची आणि सकाळच्याला कमीत कमी ती बारा तास भिजली पाहिजे, ती सकाळच्याला ती गाळून घ्यायचं. त्या पानांमधला जी अर्क आहे ते अर्क त्या पाण्यामध्ये येतो आणि ते पाणी तुम्ही प्यायचं. ही एक लई चांगलं औषध आहे. आता ह्याच्यासाठी आपण तुळशीची पानं लावू, बघू आता हे प्रयोग तर करावं लागणार आहे आपल्याला. हिनं हातामध्ये मसललं चांगलं लावून घेऊ.
चुरगाळलंय नुसतं असं.
आता चेहऱ्यावर लावलं आपण आणि त्या बाटल्या पण आता वाडीला गेल्यावर आणून आपण इकडं आपण जागा निवडली. ही आळूचं जे आहे
इथं लावते एक,
तीन बाजूला तीन लाव, जिथं कमी आहे आळू तिथं लाव, एक इथं एक इथं, अशा अंतर अंतराने लाव.
इथं मी इडलुंब पिरले पुरलं होतं.
हां पुरलंय, आलं तर आलं का, बरं येणारच ते, त्याला काय झालं.
हा आलं तर आलं म्हणलं.
लाव एक कांदा तिथं, तर हे बरोबर असं लावायचा कांदा,
आणि माती ढकलायची.
माती ढकलायची, ती फुटून येतं बरोबर.
इकडे एक लावते.
तर हे असं आपण दोन कांदा आहेत ते लावून घेऊ. आज ढग आलंय चांगलंच, आबाळ आलंय, थंडी कमी झाली. आणि इकडं चालू आहे आपलं ही जी राहिलेल्या शेंगा आहे त्या ते गोळा करायचं. मशीन कट करताना एखादी फांदी अशी राहून जाते, त्या फांदीला पुढच्या शेंगा आपण काढून घेतोय. आता क्वचित कुठं कुठं राहिले ते थोडं थोडं जरा एक तासभर हिंडलं की ते सगळं होऊन जाईल.
दिवस जाते तासाभरात होतंय का काय?
काय असेल ते असेल, दोन तीन दिवस जाईल ना का, तास दोन तास तास दोन तास रोज केलं म्हणजे सगळंच होऊन जाईल. हा कशाला वाया घालवायचे, एक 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 दाना कष्ट करावं लागतं तेवढ्यासाठी.
आता ह्याला रोटावेटर मारून घेऊ आणि या रानात जमलं तर मका होईल, नाहीतर मग दुसरं काय होत असेल तर करू. होय
तुमचं म्हणा.
नाही करू काय तरी तुझ्या मनाने. तुला वाटलं तर आंबे तर आंबे लावू, पाच महिन्यात आंबे निघून जातील, उत्पन्न पण भरपूर वाढेल.
आता बोलल्यावर खरं ना, खरं खरं बोलल्यावर तुम्हाला तर राग येईल राग येईल, पण बघणाऱ्यांना सुद्धा राग येईल.
हां
त्यामुळे आपलं तोंड शिवून घेते.
बर, आता मोहर लागलाच आंब्याला पाच महिन्याला.
तेच म्हणून म्हटलं पाच महिन्यात आंबा लागल्यावर लय तोंडाला येत आता बोलायला, म्हणूनच म्हटलं हो.
पाच तिकडं मनी आले आपल्याकडं. मने ए मने कुठं बी जावा, मनी चंकू तिकडं पांडू नामा दिसा नाही पण
ना मग असल्या ह्याच्यात दिसतच नाही लवकर.
ती त्याचा रंग जरा वेगळा आहे ना, त्यामुळे दिसतच नाही ती. असेल पण तिकडं बसला असेल निवांत. नामाने एक शिकार करून आणली आणि ती सरळ इथे येऊन खायला चालू केले त्याने.
तिकडे होते की इकडे आलं काय
इकडं आलं ते परत. हो
नामा?
थांब थांब त्याला खवळू नको. तर मनी त्याच्या मागे लागली,
अरे तुझं ते ह्याच्यासारखं काम झालं.
पण मनीपासून ती पळ पळून जाते. मनी पकडायचा प्रयत्न करते पण ती पळून जाते. त्यांनी काय शिकार आणली, खरुताई
बसाय दिली बसरी, हळूहळू पाय पसरी, असं काम झालं याचं.
खरुताई खरुताई आणली त्यांनी.
खरं आहे नाही, एवढी मोठी धरू शकत नसते.
खरुताई आहे, बारकं पिल्लू आहे. मनी त्याचं हिसकावून घ्यायचा प्रयत्न करते पण मनीला ती जवळ येऊन द्याय नाही. तर मंडळी काय झालंय, आपल्या दोन तीन पेट्या गावामध्ये होत्या, पण गावाच्या कडेला कोणीतरी कीटकनाशकाची फवारणी केली. त्यातल्या दोन पेट्या राणीसहित मरून गेल्या. एका पेटीमध्ये राणी जिवंत आहे पण माशा फक्त पन्नासच आहेत. मग ते काय एकदम कमजोर झालं आणि हळूहळू हळू ते नष्ट होऊन जाणार. त्यापेक्षा आता आपण ह्यातल्या दोन पोळ्या माशासहित घेऊन जायच्या आणि त्या राणीला द्यायच्या, म्हणजे त्यांची वाढ होईल. तर तेच करतोय मी आता. तर मंडळी आपण इथनं पेटी घेऊन दोन फ्रेमची पेटी घेऊन गावात गेलो आणि गावात जाऊन बघतोय तर काय गा गावातलं जी थोड्याशा माशा घेऊन जी राणी थांबलेली होती ती उठून निघून गेली दुसरीकडं. आपलं सगळा हे झालं, आपलं काय म्हणते त्याला, हां. तर आता आपण ती पेटी परत आणली आणि ह्या माशांमध्ये ते मिसळून टाकले. तर माशा एवढ्या माझ्यावर रागाला गेले ते की तुम्ही बघाल तुम्हाला सगळीकडे माशा दिसतील माझ्याकडं. तर लय त्यांना असं वाटतं की ह्याला चाव चाव घ्यावं, चाव चाव घ्यावं.
आणि मी पण तुमच्या बरोबर आहे, माझ्याकडे नाही त्या
तुझ्याकडं नाही ना, बघ ना काहीच नाही तुझ्याकडं. हे असं आहे गंमत.
टोपीवर पण नाहीत अशा माशा पिवळ्या आहे का?
हां.
बघ कशी आहे ती.
काय चाललंय? मोबाईल चाललाय तर मोबाईल बघते ती दोघंचे दोघं.
हं.
आता ह्यांना कसं वरडाव की मोबाईल बघितलेला चांगला नसतो म्हणून, कसं सांगायचं?
हं. ती बसते ती, मी बसलो का नाही माझ्यापाशी येऊन बसणार. लळा लागलाय ना ह्यांना लय. दोघं बी शिकारी निघली, दोघांनी बी एक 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 खरदाय पकडले.
मग कशी बघते ती माझ्याकडे फिरू फिरू.
मांजरं खरंच त्याच्यामुळे शेतकरी पहिल्यापासून पाळायचा. काय होतं, उंदीर खायला साप येते.
हम्म
हा, घरात उंदीर असते तर आणि त्या उंदराच्या वासाने साप येते. मग ती भीती माणसाला लय मोठी आहे ना, मग ती उंदीर खायसाठी मांजर पाळतात. मा उंदरं नसली की घरात साप यायचा विषय येत नाही.
साप येत नाही. आणि आपल्या घरात खारुताई तर किती येत होत्या.
खारुताई घरात येऊन इथल्या शेंगा घेऊन जायचं.
इथे शेंगा ठेवलेल्या इथं इथले
हा, ते बेतच नव्हते अजिबात. पण ती चांगलं नाही ना, त्याच्या मागे जनावर येते ती.
येते ते येते ते.
मग म्हणून दोन दोन पाळले आपले, उंदरं पिंजरं सगळी पाली फिली खाऊन टाकतात त्यांचे
जवळजवळ आतापर्यंत पंचवीस तर पाली खाल्ली असतील यांनी दोघांनी मिळून.
दोघांनी. होय,
दोन खारुताई खाल्ल्या. ए
खरुताई खरुताई आपल्याला त्रास देत नाही बरं का, पण आता ही
तीन काही त्रास देत नाही, बी बियाणं काहीच ठेवत नाही रानात, उकरून खाते ती.
उकरू उकरू खाते ती ना. हम्म. आता ही ह्यांची शिकारच आहे ना ते त्याच्या.
भुईमुगाच्या शेंगा खाते ती. खरं तर आपण मांजर आणले तर उंदरासाठी, उंदरं घरात पण घुसायला लागली आणि त्यामुळे मांजर आणले होते.
हा चला, जेवण तर झाले, मग स्वयंपाक केला, भाकर आणि घेवड्याची शेंग.
आता ह्यांनी ठरवलंय की दिवस मावळायच्या आधी रोज जेवण करायचं.
जेवण केलंय. काय किती दिवस चालतंय शेतकऱ्यालाही जमत नसतं, कारण की हे कसं असतं आपलं टायमिंग कधी इकडे इकडं.
बघू आता किती दिवस चालत. <laughs> असं शेतकऱ्याला असं वाटतं की जवळ दिसतंय तवर रानात काम करावं, त्याच्यामुळं मग.
हम्म, असं होतं ना, काय वेळ आलेला चालतंय.